एक मिनिट बी नाही झाला साहेब तीन दिवस बसलो आहे एक मिनिट नाही झाला बोलू द्या एक आदिवासी क्षेत्रामधून आलो आहे तीन दिवस बसलो आहे बोलू द्या लोक एक एक तास बोलता आहे तुम्ही ठिणठिन नाही करायचे आम्ही बसलो आहे तीन दिवसापासून नाही आम्हाला दुःख वाटतो एक मिनिट नाही झालं ना म्हणून अध्यक्ष महोदय बोलू द्या नवीन अध्यक्ष आहे इथे आणि आम्ही सात सो किलोमीटर मधून आलो अतिदुर्गम भागामधून जे बोलतात त्याला कोणाला बोलू देताना आम्ही नवीन करून ठोकता साहेब असं नाही चालणार आम्ही एक तर आतिदुर्गम भागामधून आलो मतदारसंघामध्ये हे आरोग्याच्या अक्कलकोवा तालुक्यात जिल्हा उप रुग्णालय मंजूर झाला आहे तसंच मोलगी मध्ये जिल्हा उपरुग्णालय मंजूर करण्यात आला आहे आणि खापरमध्ये तालुका रुग्णालय मंजूर करण्यात आला आहे पण अध्यक्ष महोदय यांना ताबुडतोड तरतूद करून त्यांना पैसे मंजूर करण्यात यावे अशी माझी विनंती आहे जेणेकरून आमचा भाग आदिवासी क्षेत्र आहे आणि अतिदुर्गम भाग आहे आजपर्यंत त्या भागात या आरोग्याची व्यवस्था झाली नाही म्हणून ताबुडतोड ना बेजेट मधून तरतूद करून पैसे मंजूर करण्यात यावे हे माझी विनंती आहे पान कर बाप कर्मांक दोनशे पाच आणि पान क्रमांक एकशे छेचाळीस त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पन्नास सांगितले धडगाव व अक्कलकुवा तालुका मध्ये आ, उपकेंद्रे पंधरा मंजूर आहे पण त्याच्यात आतापर्यंत एकही रुपया दिलेला नाही म्हणून माझ्या या धडगाव अक्कलकोवामध्ये ते रक्कम आहे देण्यात यावे हे माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे नानाज दुसरं साहेब अध्यक्ष महोदय या माझ्या धडगाव अक्कलकुवा तालुका मध्ये एक मिनिट बी नाही झाला साहेब तीन दिवस बसलो आहे एक मिनिट नाही झाला बोलू द्या एक आदिवासी क्षेत्रामधून आलो आहे तीन दिवस बसलो आहे बोलू द्या लोक एक एक तास बोलता आहे तुम्ही ठिणठिण नाही करायचे आम्ही बसलो आहे तीन दिवसापासून नाही आम्हाला दुःख वाटतो ना एक मिनिट नाही झालं ना म्हणून अध्यक्ष महोदय बोलू द्या नवीन अध्यक्ष आहे इथे आणि आम्ही सात सो किलोमीटर मधून आलो आतिदुर्गम भागामधून जे बोलतात त्याला कोणाला बोलू देताना आम्ही नवीन उठलो ठेण करून ठोकता साहेब असं नाही चालणार बरोबर आम्ही एक तर भागामधून आलो माझ्या या अध्यक्ष महोदय माझ्या या तालुकामध्ये जस बीटी टी सांकुशवीर दवाखाना आहे त्याच्यामधून वाणेवीरे नवीन दवाखानाची इमारत बांधली आहे पेन आतापर्यंत एकही डाक्टर तिथे दिला गेला नाही त्याच्यात दुसरं मोरांबामधून नवापाडा म्हणून दवाखाना नवीन इमारत बांधली गेली तिथे सुद्धा एकही कर्मचारी दिला नाही दडगाव तालुकामध्ये हातदोई व मोक या दोन ठिकाणी नवीन इमारत बांधल्या गेली आहे तिथे आजपर्यंत एकही कर्मचारीने आमच्या या भागामध्ये वारंवार आपण सर्व बघत असेल जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आमच्याकडे अजून रस्ते नाही